पावसाचा जोर ओसरणार, राज्यात लवकरच थंडी, धुके आणि दव. तर नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पुढील दोन तीन दिवस विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस, त्यानंतर हवामान कोरडे होऊन किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाचा जोर आता ओसरू लागला असून लवकरच हवामान कोरडे होऊन थंडी, धुके आणि दव अनुभवायला मिळणार आहे. सध्या सक्रिय असलेल्या हवामान प्रणालीची कमकुवत होत असल्याने पावसाची व्याप्ती कमी झाली असून येत्या काही दिवसात तापमानात घट होण्यास सुरुवात होईल. तर गेल्या चोवीस तासात कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली. मात्र आता पावसाचा जोर लक्षणीयरित्या कमी झाला असून तो काही मर्यादित क्षेत्रापुरताच उरला आहे. तर सध्याची हवामान स्थिती आणि पुढील अंदाज लक्षात घेता सध्या उत्तरेकडील हिमा हिमालयी क्षेत्रात एक पश्चिमी आवर्त सक्रिय आहे, ज्यामुळे जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशात बर्फवृष्टी होत आहे. तर पंजाब आणि हरियाणाच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. त्याचवेळी बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र म्यानमार दिशेने सरकत असून त्याचा थेट परिणाम राज्यावर होणार नाही, पण पश्चिमेकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे राज्यात ढगाळ वातावरण आणि तुरळक पाऊस दिसून येत आहे. मात्र आता हा प्रभाव कमी होत आहे. ही प्रणाली पूर्वेकडे सरकून गेल्यानंतर उत्तरेकडील थंड आणि कोरडे वारे महाराष्ट्राच्या दिशेने वाहू लागतील, ज्यामुळे राज्यातील पावसाळी वातावरण निवळून थंडीची सुरुवात होईल. तर आज रात्री आणि उद्याचा जिल्ह्यानुसार अंदाज पाहूया आपण. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा अंदाज लक्षात घेता आज रात्री आणि उद्या पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, त्याचबरोबर इकडे हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांच्या पट्ट्यात स्थानिक ढगनिर्मिती होऊन तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी हवामान कोरडे देखील पाहायला भेटणार आहे. तर कोकण विभागात पाहायला गेलं तर दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि सातारा व कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर विखुरलेल्या स्वरूपात हलक्या सरींची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिकच्या काही भागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तर काही ठिकाणी हवामान कोरडे असणार आहे. तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पाहायला गेलं तर नागपूर, वर्धा, भंडारा, त्याचबरोबर इकडे गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीसह उर्वरित विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये हवामान बहुतांश कोरडे राहील. तर या भागात पाऊस क्वचित काही ठिकाणी झाला तर तुरळक ठिकाणी होऊ शकतो, नाहीतर पावसाचा अंदाज नाही या ठिकाणी. तर पाऊस थांबणार कधी, थंडी वाढणार कधी हा प्रश्न पडला असेल.
तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या दुपारनंतर पावसाचा जोर आणखी कमी होईल आणि राज्यातील बहुतांश भागात हवामान कोरडे होण्यास सुरुवात होईल. परवापासून म्हणजे सहा नोव्हेंबर नोव्हेंबरपासून राज्यात पावसाळी वातावरण जवळजवळ पूर्णपणे संपुष्टात येईल. उत्तरेकडील थंड वारे राज्यात दाखल होण्यास सुरुवात झाल्याने उद्यापासूनच तापमानात घट जाणवेल. विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि कोकण मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर सकाळी धुके आणि दव पडण्यास प्रमाण वाढेल. परवापासून तापमानात आणखी घट होऊन राज्यात थंडी थंडीचे चाहूल लागणार आहे. तर आपल्या व्हिडिओची माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच हवामानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.